त्या हनुमंत कोकाटेने दोन हजार सतरा साली माणिक जगदाळे नावाची व्यक्ती आहे तनुची ती ह्या हनुमंत कोकाटेमुळे फस घेऊन मिली एक्सपायर झाली त्या आत्महत्येला ही हनुमंत को कोकाटे जबाबदार आहे आणखीही ती केस कोर्टामध्ये सुरू आहे आणखी केस ती सुरू आहे त्याच्यावर तीनशे सहा कलम आहे आणि ते आमच्यावर टीका करतात तीनशे दोन कलम आहे त्याच्यावर आणखी भरपूर केस आहेत असं बोलणं बरोबर नाही एक आम्ही काय सांगू तुम्हाला आणि ते कसं झालं माणिक जगदाळे यांना माणिक जगदाळे बावडा पोलीस आले आल्यानंतर ती कंप्लेंट द्यायला पोलीस गेले हनुमंत कोकंडे यांच्या विरोधात सावकारकीची केस बर का ती आणि एफआयआर आहे मी तुमच्या सगळ्या पत्रकारांना सुद्धा एफ आय आर आहे ती ती एफआयआर मी तुम्हाला पाठवतो हो हनुमंत कोकडे विरोधात ते सावकारकीची एफआयआर द्यायला गेले पोलीस स्टेशनने ती केस दाखल करून घेतली आणि बाहेर आल्यावर त्या माणिक जगदाळे आणि बाकीच्या सहकाऱ्यांना यांनी बेल्टनी मारलं कशाने मारलं बेल्टनी मारलं माणिक जगदाळेला आणि बाकीच्या त्या दोन तीन जणांना त्यांना बेल्टनी मारून त्यांना परत खत करायला नेलं त्यांच्या जमिनीचं खत करून घेतलं त्याच्यावर सुद्धा भागलं नाही बांधवांनो त्यांच्या घरी जाऊन त्यांचा ट्रॅक्टर आणि नांगूर सुद्धा घेऊन आली आणि बांधवांनो त्याच दिवशी माणिक जगदाळे यांनी फाटं तीन वाजता या हनुमंत कोकाटे यांना कंटाळून आत्महत्या केली ज्या माणसांना असं बोलावं काय बोलतो आमची जी भासडणार तेवढं करू नका आणि मी काय बोलत नाही मी अफआयर तुम्हाला पत्रकारांना सगळ्यांना देतो बांधवांनो त्यामुळे आमच्यावर बोलताना दहा वेळा विचार करायचा आम्ही कधी कोणाच्या वळल्या पाचोळ्यावर पाय दिला नाही खूप कष्टाने आम्ही सगळ्यांनी केलेला आहे हे आमचं खपून घेणार नाही कोण घेतील ते घेतील आम्ही नाही घेणार याच्यापेक्षा आणखी बरंच काय काय आहेत बऱ्याच केस आहेत ती लक्षात ठेवा आणि ती केस कुणी दाबल्या हे सुद्धा मी आता उद्या नाही थांबलो तर ती मी या ठिकाणी रोज सुरुवात करणार सकाळी दहा वाजता पत्रकार परिषद घेऊन आता काय मी थांबणार नाही बरोबर का जी कोण यांचा बोलतात त्यांनाही मी सांगतो हे जर यांनी नाही थांबवलं तर प्रवीण माने रोज पत्रकार परिषद घेणार आमची खुली किताब आहे काय अडचण नाही आम्हाला आमचे व्यवसाय स्वच्छ आहेत आम्ही काम करतो कष्ट करतो आम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे यांचं काय हो, काय बोलायची कारण आहे आम्हाला उत्तर द्या स्वतः राहतात काचेच्या घरात आणि आमच्यावर टीका तुम्ही करता अहो ही तुम्हाला चार उदाहरण सांगितली आणखी आता एक काढले त्यांनी उद्या बोलू द्या परवादिशी दुसरं तुम्ही सुट्टीच नाही का लक्षात आणि त्यांनी काल सांगितलं की मग काहीतरी अमुक करतात तमुक करतात असं करतात ही बी सांगतो ती बोललेत ती पुरावेशी बोललेत त्याचा व्हिडिओ माझ्याकडे पत्रकार